मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, कालच्या चरित्र भागामध्ये आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराज आणि भाऊसाहेब केतकर यांच्यातला संवाद ऐकला. या ठिकाणी आणखीन एका दुसऱ्या उत्तम संवादाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराज 1910 किंवा 1911 साली पुण्याला आले असताना बापूसाहेब साठे यांच्याबरोबर फडके नावाचे एक सबजज त्यांच्या दर्शनाला आले. साधा नमस्कार करून फडके बाजूला बसले. इतक्यात साताऱ्याचा एक शेतकरी महाराजांच्या दर्शनाला आला.
पुण्याला येण्याचं कारण त्याला विचारलं असता तो म्हणाला, महाराज, बायकोला वेड लागलंय. इथे एक गोरा डॉक्टर आहे, त्याला दाखवायला तिला घेऊन आलो आहे. यावर श्री महाराज त्याला म्हणाले, अरे कुठे या सुधारलेल्या लोकांच्या नादी लागतोस? तिला एक महिनाभर चांगली झोप आली म्हणजे आपोआप बरं वाटेल. फडके यांना श्री महाराजांचं हे म्हणणं न आवडून काही वेळानं माणसं कमी झाल्यावर ते म्हणाले, मी आपणाला काही विचारलं तर चालेल का? श्री महाराज अगदी नम्रपणे बोलले, वा रावसाहेब, हे काय, आपण काहीही विचारावं, मला नाही सांगता आलं तर ही इतकी विद्वान मंडळी इथं बसली आहेत, यांच्यापैकी कोणीही आपल्याला त्याचं उत्तर देईल. फडक्यांनी विचारलं, काही वेळापूर्वी त्या शेतकऱ्याला आपण सांगितलं की सुधारलेल्या लोकांच्या नादी न लागलेलं बरं, संस्कृती आणि सुधारणा आपल्याला मान्य नाही असा याचा अर्थ आहे का? श्री महाराजांनी मोठं सुंदर उत्तर दिलं. महाराज म्हणाले, माझ्यासारख्याची गोष्ट सोडून द्या, पण जे संत असतात तेच खरे सुसंस्कृत आणि सुधारलेले लोक समजावेत. जी कृती सर्व बाजूंनी हिताची असते तीच संस्कृती होय. आणि सु म्हणजे शिव, चांगले, त्याची धारणा करणारी ती सुधारणा होय. भगवंताकडे नेणारी कृती हीच एकटी सर्व बाजूंनी हिताची असते, कारण हित म्हणजे कल्याण आणि भगवंत तर कल्याणाचं निधान आहे. म्हणून ज्या कृतीच्या आरंभी, मध्ये आणि शेवटी भगवंत भरलेला आहे ती कृती संस्कृती होय. आपल्या कृतीमध्ये भगवंत कसा भरता येईल ते करणं सोपं आहे. प्रत्येक कृतीमध्ये कर्म करणारा, कर्म करण्याचं साधन आणि प्रत्यक्ष कर्म अशा तीन गोष्टी असतात. यापैकी कर्म आणि त्याचं साधन हे जडच असतं, पण कर्म करणारा मात्र सचेतन जीव असतो. अर्थात कर्मामध्ये भगवंत भरायला कर्म करणारा जीव भगवंतानं भरून गेला पाहिजे. जीवामध्ये भगवंत भरायला जीवानं आपली दारं उघडी टाकली पाहिजेत. या सगळ्याचा अर्थ असा की जो जीव मीपणानं मरून भगवंताच्या स्मरणात विरून गेला तोच भगवंतानं भरून राहिला. अशा लोकांनाच संत म्हणतात. आणि ते जीव जी जी कर्मे करतात ती ती भगवंताच्या प्रेरणेनंच आणि भगवंतासाठीच केलेली असल्यामुळं त्या कर्माच्या पासून जगाचं कल्याण घडतं. संताच्या प्रत्येक कर्मामध्ये तुम्हाला प्रेम, दया, परोपकार, निस्वार्थीपणा आणि भगवंताची निष्ठा याच गोष्टी आढळून येतील.
त्याचप्रमाणे सुधारणा म्हणजे जे शिव आहे किंवा मंगल आहे त्याची धारणा होय. जे खरं मंगल आहे त्यामध्ये अमंगलाचं नाव देखील असता कामा नये. या जगातली अशी एक तरी वस्तू मला दाखवा की जी सर्वस्वी मंगल आहे. या दृश्य जगातली कोणतीही वस्तू अशी पूर्ण मंगल असणं शक्यच नाही, कारण जग हे त्रिगुणात्मक असल्यामुळं जिथं चांगलं तिथं वाईट, जिथं उजेड तिथं अंधार, जिथं मंगल तिथं अमंगल असतंच. जर दृश्य वस्तूमध्ये मंगल नाही तर ते सूक्ष्मातच असलं पाहिजे. रूप हे दृश्य आहे आणि नाम हे सूक्ष्म आहे. म्हणून भगवंताच्या नामा इतकं पूर्ण मंगल असं दुसरं कोणतंही नाही. अर्थात ज्यानं भगवंताचं नाम आपल्या अंतरात धारण केलं तोच खरा सुधारलेला मनुष्य होय. साहेबांसारखं खाणं व पिणं, त्यांच्यासारखे कपडे घालणं, त्यांच्यासारखे व्यवहार करणं हे सुधारणेचं लक्षण नसून भगवंताच्या नामाची आवड उत्पन्न होऊन ते घ्यावेसे वाटणं हे खरं सुधारणेचं लक्षण आहे. श्री महाराजांचं हे भाषण ऐकून फडके चकित झाले आणि म्हणाले, सुधारणा आणि संस्कृती या शब्दांचा हा अर्थ मी आजपर्यंत कुठंच ऐकला नव्हता. पण यावर मला अशी शंका येते की विज्ञानशास्त्राची वाढ होऊन नवनवे शोध लागत आहेत, नवनव्या सोयी होत आहेत, नवीन वाहनं तयार होत आहेत. या सर्व गोष्टींपासून मनुष्याची सुधारणा व्हायला काही उपयोग नाही का? श्री ब्रह्मचैतन्य महाराज किंचित हसले आणि बोलले, आपला प्रश्न बरोबर आहे. नवीन नवीन शोध लागत आहेत आणि त्यामुळं नवीन सोयी होत आहेत हे स्पष्टच दिसतंय. पण यामुळं मनुष्य खरोखर सुखी झाला आहे का? अधिक सुखी बनणं हेच सुधारणेचं फळ आहे. साहेबाच्या नव्या शोधांनी मनुष्याच्या देहाला सुख मिळेल, परंतु खरं सुख मनाच्या अवस्थेवर अवलंबून असल्यानं असे शोध कितीही लागले तरी मनुष्य खरा सुखी होणार नाही. मध्येच फडके म्हणाले, अहो, याचा अर्थ असा की आपण देहाच्या सुखसोयींना महत्त्व देत नाही. श्री महाराज लगेच बोलले, महत्त्व का देत नाही? देहाला आम्ही महत्त्व देतो, पण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व देत नाही. परमार्थाचं साधन देखील जर देहावर अवलंबून आहे तर देहाला महत्त्व न देऊन कसं चालेल? पण देहाला सर्वस्व मानून आणि त्याला सुखात ठेवण्याच्या नादी लागून आत्म्याची कुचंबणा करणं हे आत्मघाताचं लक्षण आहे.
तुम्ही सध्या जिला सुधारणा सुधारणा म्हणता तिचा प्रवाह या दिशेनं जोरानं वाहत आहे. सर्व जग त्यात गुरफटलं जात असून आणखीन 50-50 वर्षांनी या सुधारणेची कडू फळं खाण्याचा प्रसंग आल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा फडक्यांनी विचारलं, महाराज, आपले विचार फारच खोल आणि व्यापक आहेत, पण यापुढं होणाऱ्या विनाशापासून वाचण्याचा काही मार्ग आहे का? श्री महाराज म्हणाले, का नाही, मार्ग आहेच आहे. प्रत्येकाने निदान ज्याला प्रपंचाला पुरेसे मिळत आहे त्याने तरी आहे त्या परिस्थितीत समाधान मानून आपलं लक्ष भगवंताकडे वळविलं आणि आपला काल त्याच्या नामात घालविला तर जगातला द्वेष, जगातला मत्सर, जगातला लोभ आणि जगातला क्षोभ पुष्कळ कमी होईल आणि सामान्य मनुष्य सुखी राहील. खरं ना? फडक्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला आणि मी आजपासून नाम घेत जाईल असं अभिवचन महाराजांना दिलं. महाराजांचे अनुग्रहित बनले आणि नामसाधनेला लागले. आजचा हा महाराजांचा आणि फडक्यांचा संवाद ऐकल्यानंतर खरोखर महाराज किती महत्त्वाची गोष्ट सांगून गेले हे आपल्याला कळतं. आज महाराज जाऊन 50 काय पण 100 वर्षापेक्षा जास्त वर्ष झाली आहेत. पण खरं सांगू का, विज्ञानाने या काळात खूप प्रगती केली. विज्ञानाने प्रत्येक साधन, सुविधा, यंत्र माणसाच्या पुढे हात जोडून उभी राहिली आहेत. माणसाच्या देहाच्या सुखाची विज्ञानाने खूप मोठी तजवीज केली. पण माणसाचा देह जसजसा सुखलोलूप बनला तसतसं माणसाचं मन मात्र दिवसेंदिवस अस्वस्थ होत आहे. शहरं निर्माण झाली ती माणसांच्या केंद्रीकरणाकरता निर्माण झाली. प्रचंड लोकसंख्या शहरात आहे, प्रचंड माणसं शहरात आहेत, पण माणसातली माणुसकीच जणू काही संपून गेली आहे. असे कितीतरी प्रसंग आपल्याला प्रसिद्धी माध्यमातून, वर्तमानपत्रातनं, TV चॅनलमधनं कळतात की माणसातली माणुसकी संपून गेली. खरंच या सगळ्या विज्ञानाच्या सुखसोयींनी देहाला सुखी केलं, पण माणसाचं मन मात्र तसंच अस्वस्थ ठेवलं. माणसाचं मन जर स्वस्थ करायचं असेल, माणसाच्या मनाला जर समाधान द्यायचं असेल तर ते स्थूलात नाही, ते सूक्ष्मात आहे. आणि ते सूक्ष्म साधन महाराजांनी तुमच्या आमच्या हवाली केलंय, त्याचं नाव आहे नाम. या नामाची साधना करण्यात खरं महाराजांच्या चरित्राचं सार आहे. महाराज नामयोगी होते. नामाचा योग महाराजांनी साधला आणि तुमचा आणि आमचा योगायोग नामाशी महाराजांनी जुळवून दिला. ते नाम आपण सगळ्यांनी घ्यावं म्हणजे महाराजांच्या चरित्राचा हा खटाटोप सिद्धीला गेला असं निदान मला तरी वाटेल.
सर्वांनी जास्तीत जास्त नाम घेणं म्हणजे महाराजांच्या सहवासातच राहणं. महाराजांचं अभिवचन आहे की जिथं नाम तिथं मी. ज्या ज्या ठिकाणी अंतःकरणापासून भगवंताचं नाम घेतलं जातं तिथे तिथे महाराजांची कृपा निश्चित होईल. महाराजांच्या चरित्रातला पुढचा भाग आपल्याला क्रमशः पाहायचा आहे. उद्या दुपारी 11 वाजता महाराजांच्या चरित्रातला पुढचा भाग, महाराजांच्या चरित्राची सेवा करण्याकरता आपण सगळेजण एकत्र येणार आहोत. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या नाव आणि गावासहित प्रतिक्रिया लिहून आम्हाला नक्की कळवा. हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला प्राप्त होईल. महाराजांच्या चरित्राचे हे भाग जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे महाराजांचं चरित्र अनेकांपर्यंत पोहोचविण्याच्या कार्यामध्ये तुमचं सहकार्य आम्हाला होईल. आजची ही चरित्राची सेवा महाराजांच्या पायावर ते वाहूयात. इथेच थांबूयात. उद्या पुन्हा दुपारी 11 वाजता महाराजांच्या चरित्र सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.